औरंगाबादकरांनो, पाण्याची नासाडी केली तर आता दंडात्मक कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. कारवाईसाठी पालिका आयुक्तांनी आता प्रभागनिहाय पथक देखील कार्यान्वित केलेलं आहे. पाणी टंचाईच्या झळा सोसत असताना नागरिक नळाच्या पाण्यानं ओटे धुणं, वाहनं धुणं, नळाला तोट्या न बसवता रस्त्यावर पाणी सोडत असल्याच्या प्रकाराला चाप लावण्यासाठी ही कारवाई करण्यात आलेली आहे. 500 रुपयांचा दंड ठोठावला जाणार आहे आणि ह्याच संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, अतिशय महत्त्वाचा निर्णय खरं तर घेतलेला आहे दंडात्मक कारवाईचा, कारण बऱ्याचदा औरंगाबादमध्ये खरं तर पाण्याची एवढी भीषण टंचाई असताना आपण बघतोय की पाण्याची सर्रास नासाडी देखील होताना पाहायला मिळतेय.
अगदी खरं आहे मधुरा, जायकवाडी धरणात औरंगाबाद शहराला पाणी पुरवठा होतो आणि आता जायकवाडी धरणानं तळ गाठलेला आहे. पाणी मृत साठ्यात आहे. या सर्व परिस्थितीत दिवसाला 245 MLD इतक्या पाण्याची शहराला गरज आहे, मात्र 135 MLD इतकंच पाणी शहराला येत आहे.
हम्म
एक मोठा तुटवडा निर्माण झाला आहे आणि त्यातून आता पाण्याचं नियोजन करणं सुरू झालेलं आहे. पाण्याचा काटेकोर वापर केला तरच पाणी पुरू शकणार आहे. त्याच अनुषंगानं महापालिकेनं आता हा निर्णय घेतलाय. यापुढे पाणी वाया जे घालवतील त्यांच्यावर महापालिका दंडात्मक कारवाई करणार आहे. प्रभाग निहाय अशी महापालिकेनं 8 पथकं तयार केली आहे. ही सगळी पथकं लोकांवर नजर ठेवेल, कुठं कुठं पाण्याचा अपव्यय सुरू आहे त्या सगळ्या लोकांवर कारवाई करेल.
हम्म
गाडी धुताना किंवा अंगणात सडा टाकताना किंवा इतर कुठल्याही कारणात तिथं पाण्याचा अपव्यय होतो तिथेही कारवाई करणार.
खरंय, अगदी अगदी विशाल.
मात्र मधुरा, हे सगळं करताना महापालिका एक गोष्ट विसरली आहे, ती म्हणजे जायकवाडीपासून औरंगाबाद शहराला जो पुरवठा होतो त्या 30 ठिकाणी पाण्याची गळती आहे.
हम्म
ही गळती महापालिका गेली कित्येक वर्ष थांबवू शकली नाही.
बर हम्म
महापालिका नागरिकांना दंड लावते तिथपर्यंत योग्य आहे, मात्र ही जी गळती सुरू आहे यासाठी कोण दंड लावावा हा खरा प्रश्न आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. अर्थात म्हणजे पालिकेने देखील तितकीच खबरदारी घेणं आवश्यक आहे. विशाल, या निमित्ताने धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.